झालेल्या कुस्तीमध्ये ओंकार काटकर सातारा ब्रांच पथकाचे मानकरी.
पंचेचाळीस किलो वजन गट प्रथम क्रमांक अनिकेत पाटील कोल्हापूर शहर, द्वितीय क्रमांक अजय म्हस्के, तृतीय क्रमांक शंकर तरडे आणि तेजस जगताप या विजेता पैलवानांचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पदक देऊन सन्मान केला जातोय. भारत माता कुस्ती केंद्राच्या तर्फे आपलं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you. अठ्ठेचाळीस किलो ग्रीको ग्रीको रोकन रोमनमधील विजेते पैलवान मोहन तोरडकर यवतमाळ जिल्हा, योगेश गायकवाड सोलापूर जिल्हा, यश सांगळे धुळे जिल्हा आणि आदित्य जाधव कोल्हापूर शहर.
मॅट सी वर पासष्ट किलो फायनल नंतर एकाहत्तर किलोच्या कुस्त्या होतील.
जावेद पटेल.
एकाहत्तर किलो.
पासष्ट किलो गुरुराज पाटील कोल्हापूर शहर red costume, Satyam Jadhav Ahilyanagar blue costume. तर चला मॅटवर.
अठ्ठेचाळीस किलो ग्रीको रोमनमधील विजेते पैलवान कृपया आपण मंचासमोर येऊन उभं राहायचं आहे. मोहन तोरकड, योगेश गायकवाड सोलापूर जिल्हा, यश सांगळे धुळे जिल्हा, आदित्य जाधव कोल्हापूर शहर. अठ्ठेचाळीस किलो ग्रीको रोमनमधील विजेते पहलवान.
या ठिकाणी मोहन तोरकड आलाय का? योगेश गायकवाड सोलापूर जिल्हा, यश सांगळे धुळे जिल्हा, यश सांगळे धुळे जिल्हा लवकर पाठवा. आदित्य जाधव, हे थांब दादा, कोल्हापूर आला का रे आदित्य? कोण आहे?
चालू कुस्तीनंतर Kailas Sutade Nanded red costume, Vivek Shinde Beed blue costume, Darshan Patel Jalgaon red costume, Atul More Jalna blue costume.
Mohan Torkad चल. जावेद पटेल, जावेद पटेल कुठे? जावेद पटेल यांना विनंती करतोय, कृपया आपण या ठिकाणी विजेत्या पैलवानाचा सन्मान करावा.
संपलेल्या कुस्तीमध्ये केदार कांबळे कोल्हापूर प्रथम क्रमांक, युवराज कामन्ना कोल्हापूर द्वितीय क्रमांक.
योगेश गायकवाड सोलापूर जिल्हा तृतीय क्रमांक. योगेश गायकवाड चल. लिंबाजी लिंबाजी पठाडे यांना विनंती करतोय. लिंबाजी पठाडे
पंचावन्न किलो कैलास सुताडे.
द्वितीय क्रमांक यश.